फेब्रुवारी महिना हा छत्रपती संभाजीराजांच्या शौर्य, त्याग आणि बलिदानाची आठवण करून देणार आहे. याच महिन्यात अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा निर्घृण छळ करून काय केलंय ते आपण सर्व जाणतोच. छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्म आणि स्वराज्यासाठी आपले प्राण दिले, म्हणून हा महिना बलिदान मास म्हणून पाळला जातो. बलिदान मासात पाळल्या जाणाऱ्या प्रथा आणि नियम काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी शेवटच्या दिवसात अन्न पाण्याचा त्याग केला होता. हे लक्षात घेऊन काही धारकरी संपूर्ण मास संपेपर्यंत दिवसाकाठी एकदा जेवण करणे असा प्रयत्न करतात. गोड न खाणे, बाहेरचे पदार्थ न खाणे, जमिनीवर झोपणे असा निश्चय करतात. या महिन्यात चहा पिणे, टी व्ही पाहणे व पायात चप्पल न घालणे या सर्व गोष्टी किंवा एखादी तरी किमान यातली गोष्ट सोडतात. हा महिना सर्वच हिंदू बांधवांना शोकाचा, दुःखाचा, सुतकाचा असल्यामुळे कोणत्याही आनंदाच्या उत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन न करण्याचा प्रयत्न करतात. या महिन्यात लोक साधा आहार घेतात, तामसिक पदार्थ घेत नाहीत, म्हणजेच मांसाहार, मद्यपान, तंबाखू इत्यादी गोष्टी. कुटुंबात मर्यादित शिस्तबद्ध जीवन जगण्यावर भर दिला जातो. धार्मिक ग्रंथ, छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेली पुस्तके वाचली जातात. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित प्रवचने, कीर्तने, व्याख्याने घेतली जातात. शिवकालीन पोशाख परिधान करून अभिवादन यात्रा काढल्या जातात. महाराष्ट्रभर छत्रपती संभाजी महाराजांची गाथा सांगणारे नाट्यप्रयोग आणि स्पर्धा होतात. तुळजापूर, जिथे त्यांचं समाधीस्थळ आहे, येथे विशेष कार्यक्रम घेतले जातात. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी मोठ्या प्रमाणात लोक जमतात आणि अभिवादन करतात. त्यांच्या विचारांचा प्रचार केला जातो. विशेषतः तरुण पिढीला त्यांचे कार्य समजावले जाते. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरे, अन्नदान, समाजोपयोगी उपक्रम घेतले जातात. लोक शिवचरित्र आणि छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र वाचून अभ्यास करतात. छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग, कर्तृत्व आणि स्वराज्य प्रेम नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केला जातो. औरंगजेबाने त्यांना कैद केल्यावर त्यांचा नऊ दिवस अमानुष छळ केला. इस्लाम स्वीकारा नाहीतर मृत्यूला सामोरे जा असा प्रस्ताव दिला, पण महाराजांनी याला ठाम नकार दिला. औरंगजेबाने त्यांचा किती छळ केला हे आपणाला Chhava चित्रपट बघितल्यावर कळलेच असेल, पण शेवटपर्यंत ते हर हर महादेवचा जयघोष करत राहिले. त्यांचा हा त्याग लाखो लोकांसाठी प्रेरणादायी ठरला आणि स्वराज्याची ज्योत अधिक तेजस्वी झाली. थोडक्यात या बलिदानाचा संदेश म्हणजे धर्म आणि स्वराज्यासाठी तडजोड करायची नाही, स्वाभिमान आणि निष्ठा कायम ठेवायची. छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आत्मसात करून समाजासाठी काहीतरी करायचं. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ राजा नव्हते, तर एक विचार आहेत, एक प्रेरणा आहेत. म्हणूनच हा बलिदान मास फक्त आठवणीचा नाही, तर आत्मपरीक्षणाचा, शिक्षणाचा आणि समाजकार्याचा आहे.
बलिदान मासाच्या यामागचा हाच महत्त्वाचा हेतू आहे असं आपण इथे म्हणू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी गाईड करण या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.